नमस्कार मंडळी, आज आपण तर मरडगा या गावी आलेलो होतो. हे गाव Nanded जिल्ह्यातील Hadgaon तालुक्यामध्ये येतं. तर या ठिकाणी दरवर्षी तुकामाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंगत असते. तर तुम्ही बघू शकता, हे पंगतचं आयोजन खूप मोठ्या प्रमाणात केलेलं असतं. या ठिकाणी ज्या पुऱ्या आहेत, शिरा आहे, भाजी आहे, तो गाड्यांमधून आणला जातो या प्रकारे. आणि यानंतर आता हे पंगत बसलेले आहेत. या साईडला महिलांची पंगत आहे आणि आपण पलीकडे बघू शकतो, त्या साईडला जे पुरुष आहेत तर त्यांच्या पंगत बसलेल्या आहेत. तर हेच कव्हर करण्यासाठी आणि या प्रकारे सर्व जे सेवेकरी आहेत या ठिकाणी, तर ते वाढण्याचं काम करीत असतात. त्यामध्ये सगळे लहान मुलं, मोठे जे तरुण आहेत किंवा वृद्ध असतील, तर यांचा चांगला सहभाग असतो यामध्ये. आणि आजूबाजूचे जेवढे गावं असतील त्या ठिकाणाहून या ठिकाणी सगळे भाविक भक्त येत असतात प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. तर हा साधारण किती 5 ते 6 एकरचा एरिया आहे का हा?
हे 10 एकर मध्ये बसते पब्लिक सगळी.
पूर्ण एक 10 एकरचा एरिया आहे. या प्रकारे जे वाढण्यासाठी पुऱ्या वगैरे असतील तर ते घेऊन जात आहेत आणि काही जणांचं वाढणं झालेलं आहे, ते वापस जात आहेत. पंगत पाहू शकतो आपण. आता दिवस माळवत आलेला आहे. सध्या एक 5-6चा टाइम झालेला आहे. हां, आणि या ठिकाणी सेवा करण्यासाठी गावातले सर्व जे तरुण आहेत तर ते काम करत राहतात.
DSP channel.
आणि आपण बघतो इकडं मग जे लहान मुलं असतील किंवा तरुण असतील, सगळ्यांचा चांगला सहभाग असतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पंगत असते. जर आपलं यावर्षी येणं झालं नसेल तर आपणही पुढच्या वर्षी नक्की या ठिकाणी येऊ शकता.
शंकर भारत जाधव भाटेगाव 51 रुपये. राहुल गजानन जाधव मरडगा 101 रुपये. खंडे हरिभाऊ काळे, खंडे हरिभाऊ काळे यांच्याकडून 1101 रुपये. धन्यवाद. आम्रपाली राष्ट्रपाल पिल्लारे मरडगा यांच्याकडून 101 रुपये. विनोद.